नमस्कार मित्रांनो, आता आपण जात आहोत प्रभू श्रीरामचंद्र आणि सीतामाता यांनी वास्तव्य केलेलं रामगया मंदिर पाहण्यासाठी. रामगया मंदिर हे सतयुगकालीन ठिकाण आहे, जिथे प्रभू श्रीरामांनी आपल्या पित्याचे श्राद्ध केले होते आणि म्हणून हे ठिकाण रामगया म्हणून प्रसिद्ध आहे. तर चला जाऊया आपण त्या इतिहास प्रसिद्ध प्राचीन पुरातन क्षेत्राकडे.
या ठिकाणी आपल्याला ही जी रचना केलेली दिसते आहे, ही एक कृत्रिम रचना आहे, जी इथले फॉरेस्ट गार्ड आहेत त्यांनी केलेली आहे. कारण या ठिकाणी तरस, बिबटे, रानगवा आणि हरणं, वानरं इत्यादी बरेचसे प्राणी आहेत. ती प्राणी या ठिकाणचं पाणी पिऊ शकत नाहीत, लोणार सरोवरातलं पाणी पिऊ शकत नाहीत, कारण की ते पाणी खारं आहे आणि ते इतकं खारं आहे की समुद्रापेक्षाही 10 ते 20 पट खारं. आणि त्यामुळे अशा प्रकारची कृत्रिम रचना असणारे पाणवठे येथील जे फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं आहेत त्यांनी इथे तयार करून ठेवलेले आहेत. या ठिकाणी जेव्हा पाणी साचतं तेव्हा ते पाणी त्या जनावरांना पिण्यासाठी उपयुक्त ठरतं आणि म्हणून अशा प्रकारची ही रचना आपल्याला इथे केलेली दिसून येते. चला, नमस्कार मित्रांनो, आता आपण जिथे आलेलो आहोत ते आहे प्रभू श्रीराम यांचं मंदिर आणि या ठिकाणाला रामगया असं सुद्धा म्हणतात. या ठिकाणी प्रभू श्रीराम, सीतामाता आणि राम लक्ष्मण हे इथे येऊन वास्तव्य करून गेलेले आहेत. अशी एकूण 249 ठिकाणं भारतामध्ये आहेत, त्यापैकी हे एक महत्वाचं ठिकाण आहे. आणि याच ठिकाणी प्रभू श्रीरामांनी आपल्या पित्याचं श्राद्ध सुद्धा केलेलं होतं आणि म्हणून या ठिकाणाला रामगया असं म्हणतात. आता श्राद्ध करण्यासाठी एक मिनिट, आता ती लोक काशीला म्हणजे गयेला जातात, परंतु रामाने आपल्या पित्याचं जे श्राद्ध आहे ते या ठिकाणी हा जो कुंड आहे तो खोदून त्याचं या ठिकाणी गंगा उत्पन्न करून, ज्याला गौतमी गंगा असं म्हणतात, त्या गौतमी गंगेला प्रकट करून, खाली जाऊ, स्टॉप करा. मित्रांनो, या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी गौतमी गंगा प्रकट केली आणि या ठिकाणी आपल्या पित्याचं म्हणजे राजा दशरथ यांचं श्राद्ध केलं. त्यामुळे विदर्भातील अनेक ठिकाणातून इथे लोक आपल्या पितरांचं श्राद्ध करण्यासाठी सुद्धा येतात. ही विदर्भातली गया आहे आणि म्हणून हिला रामगया असं म्हणतात. आता समोर जे मंदिर दिसत आहे ते प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे. स्टॉप. आता हे जे मंदिर दिसत आहे हे श्री रामचंद्रांचं मंदिर आहे. आपण हे मंदिर पाहूया.
या ठिकाणी पूर्वी श्रीरामचंद्र आणि इतर सर्व त्यांचे जे बंधू आणि सीतामाता यांची प्रतिमा सुद्धा ठेवली गेलेली होती, परंतु ती प्रतिमा कालौघामध्ये नष्ट झाली आणि त्यानंतर इथे एक लाकडी प्रतिमा सुद्धा बसवण्यात आली, परंतु ती लाकडी प्रतिमा सुद्धा नाहीशी झाली. आणि त्यानंतर च्या काळातील जे लोक आहेत त्यांनी इथे व्यवस्थित संशोधन करून प्रभू श्रीरामचंद्रांची एकमेव प्रतिमा बसवली. परंतु इथेही ती प्रतिमा बसवताना अशा प्रकारचं डोकं वापरलं गेलेलं आहे की इथे आपण मध्यभागी उभे राहिल्यानंतर आपली जी सावली आहे ती दोन्ही बाजूला पडते, आपली जी सावली आहे ती दोन्ही बाजूला पडते आणि त्या माध्यमातून एकीकडे सीता आणि एकीकडे लक्ष्मण उभे आहेत असा भास होतो. अशा प्रकारची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. चला आपण जवळून बघूया. खूप जास्त अंधार आहे. ही मूर्ती मी तुम्हाला फ्लॅशलाइट लावून दाखवतो. तर ही अशा प्रकारची श्रीरामचंद्रांची मूर्ती आहे. ही नवीन बसवण्यात आलेली मूर्ती आहे. आता इथे मी उभा राहिलो का दोन सावल्या आपल्याला पडताना दिसतील, एक या दिशेला आणि एक या दिशेला. अशा प्रकारे समोरून फ्लॅश इथे येतोय. आता इथे मी फ्लॅश पेटवल्यामुळे तुम्हाला त्या दोन सावल्या दिसणार नाहीत, एकच दिसणार आहे या साईडला. परंतु प्रत्यक्षात जर अशा ठिकाणी हे जर मी काढून घेतलं तर इथे एक सावली आणि इथे एक सावली, अशा दोन सावल्या तुम्हाला इथे स्पष्ट दिसते. श्रीराम आहेत म्हणजे त्यांच्यासोबत हनुमान म्हणजे त्यांची परमभक्त हे असायलाच हवे, म्हणून श्री रामचंद्रांच्या मंदिरासमोरच हनुमंतरायांचं सुद्धा एक प्राचीन शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. हे हनुमंतरायांचं मंदिर आहे. मनोजवम मारुतुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ताम वरिष्ठम वातात्मजम वानरयुद्ध मुख्यम श्रीराम दूतम शरणम प्रपद्ये. जय श्रीराम जय हनुमान. अतिशय सुंदर अशी प्राचीन मूर्ती हनुमंतरायांची. मित्रांनो, या ठिकाणी बघा दोन शिल्प आपल्याला या दगडामध्ये कोरलेले दिसत आहेत. हे नंतर कोरलेले शिल्प आहे ते स्पष्ट दिसतंय, कारण जर ती आधी कोरली गेली असती तर ती अतिशय सुबक असते. आणि या ठिकाणी इथे बघा, इथे एक जो व्यक्ती आहे हा ढोल वाजवतोय, हा जो व्यक्ती आहे तो बासरी वाजवतोय, हा जो व्यक्ती आहे तो टाशा वाजवतोय, पुन्हा हा जो व्यक्ती आहे तो ढोल वाजवतोय, मृदुंग वाजवतोय आणि पुन्हा ही जी व्यक्ती आहे ती टाशा वाजवते आणि पुन्हा ही जी व्यक्ती आहे ती बासरी वाजवते. अशा प्रकारची ही जी कार्विंग आहे ती या ठिकाणी केलेली आहे. दगडामध्ये केलेला हा उत्कृष्ट कलेचा नमुना आपल्याला पाहायला भेटतो. इथे ढोल बघा अगदी स्पष्ट दिसतोय, मृदुंग, मृदुंग, ही बासरी, हा टाशा, अतिशय सुंदर अशी कोरीव काम, सुंदर. ज्या हातांनी ही ह्या मूर्त्या हे मंदिर तोडलेले असतील ते त्या हातांना शरम कशी वाटली नाही हे असे सुंदर मंदिर भग्न करताना. हे महाराष्ट्रात आलेल्या औरंगजेबाचं पाप आहे. समोर आणखी एक मंदिर आहे, हे राम गणेश मंदिर म्हणून ओळखलं जातं, गणेशाचं मंदिर, तेही आपण पाहूया. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे भग्नावस्थेतील दगड पसरलेलं जे मंदिर आपल्याला दिसत आहे हे शिवगणेश मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला गणेशाची भग्नावस्थेतील मूर्ती दिसते आहे आणि आतमध्ये सुंदर सुबक असं अतिशय प्राचीन असं शिवलिंग दिसत आहे. या शिवलिंगाची रचना बघा किती सुंदर सुबक आहे, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी रचना. आणि मंदिरातील आतील बांधकाम सुद्धा खूप सुंदर आहे. इथे आता समोरचा जे सभा मंडप आहे तो नसल्यामुळे आपल्याला इथे आतमध्ये खूप प्रकाश दिसतो आहे. Yes sir, अतिशय सुंदर असं नक्षीकाम इथे केलेलं दिसतंय. शिवलिंग किती सुंदर आहे. रामकृष्ण, एक फोटो घ्या. या मॅडम.
मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.